हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर आज सांगोला बाजार भरपूर भरलेला आहे. तर आज आपण गायींचे चालू मार्केट रेंज म्हणजे शेतकऱ्याजवळच्या सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच आपण असे दर रविवारी सांगोला बाजाराचे दर आणि शेतकऱ्यांच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून दर रविवारी आपण चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत असतो. तर जर कोणाला घर बसल्या बाजार बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आज आपण पार्ट्या गाई, गाभण गाई, वेलेल्या गाई, वेळेला झालेल्या गाई अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? तिसंगी. किती येताची गाई? चौथ्या येताची आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून हिला? येलेली आहे काय? किती दिवस झाले येऊन? येऊन 2 महिने झाले. किती दूध चालू आहे आता? दोन टायमाचं 13-14 लिटर. बरोबर. किती वेळ येताची म्हणला? चौथ्या येताची. किती किंमत सांगता हिची? 50,000. फायनल कितीपर्यंत द्यायचे?
फायनल 40.
फायनल 40पर्यंत. बरोबर. मित्रांनो, गाई बघू शकताय, येऊन महिना 2 महिने झालेला आहे इथं. 13-14 लिटर दोन टायमाचं दूध चालू आहे. शेतकऱ्याजवळची गाय आहे. 40,000पर्यंत द्यायचे असं यांचं म्हणणं आहे. कुठल्या गावात आहे? शेगाव. बरोबर. किती येताची गाई? दुसऱ्या येताची आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून? पार्टी आहे काय? बरोबर. येऊन किती दिवस झाले? 1 महिना. किती दूध चालू आहे आता? दोन टायमात 15-16. किती किंमत सांगताय याची? किंमत किती सांगताय? 55,000. फायनल कितीपर्यंत द्यायचे? फायनल कितीला द्यायचे? ठीक आहे. काय येऊन 1 महिना 2 महिने झाले असं यांचं म्हणणं आहे. 15-16 लिटर दोन टायमाला दूध चालू आहे. गाय तुम्ही बघू शकताय. जामखेड. किती वेळाची गाई? पहिला रोय का? दाताला 4 दात. किती दिवस टाइम आहे अजून हिला? वेलेली आहे काय? किती दिवस झाले येऊन? 15 दिवस. खाली काय आहे?
बरं आहे काय? खोंड होतं काय? विकलंय काय? आहे काय? खाली कोंड आहे मित्रांनो, पहिला कालवड आहे. येऊन किती दिवस झाले म्हणला? 15 दिवस. किती दूध चालू आहे आता इथं? 16-17 लिटर दोन टायमाचं. बरोबर. किती किंमत सांगता याची? 75,000. मित्रांनो, 75,000 यांनी किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की. 91 46 58 58 40. गाईंचे आहे काय? नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे? चिंचोली. बरोबर. किती वेळ येताची गाई? चौथ्या येताची आहे काय? किती दिवस टाइम आहे हिला अजून? 10-12 दिवस. तिसऱ्या येताला किती चालली?
8-9 8-9 चाल.
8-9 8-9 लिटर चालते. किती किंमत सांगता हिची?
दिल्या दिल्या.
दिली आहे काय? कितीला दिली? 68,000ला दिली आहे काय? बरोबर, ठीक आहे. मित्रांनो, 68,000ला या गायचा व्यवहार झालेला आहे. 8-9 8-9 लिटर दूध चालते मिळते. चौथ्या हाताची गाय आहे. 68,000ला हिचा व्यवहार झाला आहे. गायची किंमत योग्य आहे का कमेंट करून सांगा. कुठल्या गावात आहे? करकंबोशे. किती वेळ येताची गाय? तिसऱ्यांदा आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून? पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? दोन टायमाच 15 लिटर. किती दिवस झाले येऊन? येऊन 3 महिने झाले काय? बरोबर. किती किंमत सांगतो हिची? 55,000. फायनल कितीपर्यंत द्यायचे? 45,000. बरोबर. मोबाईल नंबर सांगे. 7840 980 338. ठीक आहे. कुठल्या गावचा आहे म्हणला? कुठल्या गावचा आहे? चिलाईवाडी. किती वेळ येताची गाय? तिसऱ्या येताची आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून हिला? गेलेले आहे. किती दिवस झाले येऊन? 20 दिवस. खाली काय आहे? कोंड आहे काय? किती दूध चालू आहे आता इथं? 9-10 लिटर एका टायमाला. किती वेळ येताची म्हणला? तिसऱ्या येताची आहे काय? किती किंमत सांगता हिची? 62,000. फायनल कितीपर्यंत द्यायचे? 55 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की. 8668 71 12 33. ठीक आहे. कुठल्या गावचा आहे?
तिसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे अजून हिला? 5 महिन्याची गाभण. 10 लिटर दूध चालू आहे काय दोन टायमाचं? मित्रांनो, गाई बघू शकताय, 10 लिटर दूध चालू आहे, 5 महिन्याची गाभण आहे. तपासून देणार आहे?
हो, तपासून देऊ की.
किती किंमत सांगता याची?
55,000 रुपये.
55,000. फायनल कितीपर्यंत द्यायचे?
फायनल 50ला देऊ की.
50ला. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
9130.
9130.
251171.
251171.
किरण शिंदे, सांगवी.
किरण शिंदे, सांगवी. ठीक आहे. दूध चालू आहे हिचं दोन टायमाचं. जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी मोबाईल नंबर दिला आहे. गाई तुम्ही बघू शकताय, कासाला वगैरे एक नंबर गाय आहे.
बिगर बाला आणखी.
बाला वगैरे काय नाही असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. कुठल्या गावात आहे? अकलूज. किती वेळ त्याची गाय आहे? तिसऱ्या येताची आहे काय? दुसऱ्या वेताला किती चालली? 9-10 9-10 लिटर. मित्रांनो, व्यवहार झाला हिचा. कितीला व्यवहार झाला आहे आज आपण विचारून घेऊया. दाताला कसे आहे? जुळले काय? किती वेळ त्याचे मला? किती दिवस टाइम आहे हिला? पार्टी आहे काय? दूध गाभण. किती महिन्याची गाभण आहे? हो, कितीला घेतली काही? 45ला. किती लिटर दूध चालू आहे हिचं?
पाच पाच उद्या पाच पाच.
5-5 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. 45,000 या गाईचा व्यवहार झाला. कुठल्या गावात आहे? कमलापूर. किती येताची गाई? दुसऱ्या येताची. पहिला रोल किती चालली? 12-13 लिटर. दाताला कसे जुळले आहे काय? दोन टायमात किती चालली म्हणला? 25 लिटर. किती किंमत सांगता याची? 1.5 लाख. मोबाईल नंबर सांगा की. 9941725757. तर मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहे, कास वगैरे यानं जबरदस्त केली आहे. 1.5 लाख रुपये शेतकऱ्यांनी किंमत सांगितली आहे. त्यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे. गायची कास वगैरे तुम्ही बघू शकताय, गाय बघू शकताय. जर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, गाय कशी कमेंट करून सांगा.
लंपी आलेले कोण नाही घेतील काही काही.
कुठल्या गावात आहे? माळशिरस. किती वेताची गाय आहे? पहिला रोय काय? दाताला दुसरे आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून हिला? 15 दिवस. किती किंमत सांगता हिची? 1 लाख 1,10,000. फायनल कितीपर्यंत द्यायचे?
1.5.
1,05,000ला. मोबाईल नंबर सांगा की. 9923 32 31 30.
31 30.
तर मित्रांनो, पहिला रो कालवड आहे. 1,05,000 फायनल किंमत सांगितली. कालवडाची कास वगैरे तुम्हाला शेतकऱ्यापासली कालवड आहे मित्रांनो. किती येताची गाय?
पैसे घे मापून शेणाभर, पैसे मापून घे.
दुसऱ्या हाताला. किती दिवस टाइम आहे अजून? 15 दिवस कच्चे आहे. पहिल्या रोला किती चालली? 9-9 लिटर. दाताला कसे आहे? सायदाती. किती किंमत सांगताय? 95,000. फायनल कितीपर्यंत द्यायचे? 75,000. मोबाईल नंबर सांगा की. 8308 538568. शेतकरी का व्यापारी? शेतकरी. मित्रांनो, शेतकऱ्याजवळील गाय आहे. गाय बघू शकताय तुम्ही. कुठल्या गावात आहे? कुर्डवाडी, गोरडवाडी, माळशिरस पैसे. बरोबर. किती वेळाची गाय आहे? हे दुसऱ्या हाताला लावली आहे काय? किती महिन्याची गाभण आहे? 3 महिन्याची. दूध चालू आहे का आता? किती चालू आहे दूध? 6-6 लिटर. किती वेळाची म्हणला? दुसऱ्या येताची. पहिला रोला किती चालली आहे? एका टायमाला 10 लिटर.
इकडं नाही मला असलं ह्यातला.
किती किंमत सांगता हिची? 50,000. ही किती वेळाची आहे? येताची. ही का पण आहे का? तपासून देणार आहे? तपासून देणार आहे. मित्रांनो, 2.5 महिन्याची गाभण आहे. दुसऱ्या येताची गाय आहे. ही किती चालली पहिल्या रोला?
13 चालले का टायमाला?
एका टायमाला 13 लिटर. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
60,000 रुपये.
60,000. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
9763
9763 00 3117. शेतकरी व्यापारी? शेतकरी. कसा आहे आजचा सांगोला बाजार? मीडियमच आहे. किमती कशा आहेत का यांच्या? मीडियमच आहे त्या. काय घेणारासाठी चांगला आहे का विकणारासाठी चांगला आहे बाजार?
घेणारा चांगला.
घेणाराला चांगला आहे. ठीक आहे. किती येताची काय? तिसऱ्या येताची. वेली आहे काय? किती दिवस झाले? 15 दिवस झाले काय? दुसऱ्या हाताला किती चालली? 10-10 लिटर. आता किती दूध चालू आहे इथं? 7-8 7-8 लिटर चालू आहे. किती किंमत सांगताय? 70,000. फायनल कितीपर्यंत द्यायचे? 60पर्यंत द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की. 9657567965. मित्रांनो, वेलेली गाय आहे. खाली काय आहे? कालवड आहे का? ठीक आहे. 7-8 7-8 लिटर दूध चालू आहे. येऊन एक महिना झाले. शेतकऱ्याजवळची गाय आहे. यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. चार कुठल्या गावात आहे? म्हसवड. किती वेळात आहे? पहिला रो. किती दिवस टाइम आहे अजून?
म्हणजे पहिला रोज 4 महिने गाभण आहे काय? बरोबर. दाताला कसा आहे? चौसा आहे काय? 70,000. 4 महिन्यात गाभण आहे ना? तपासून देणार का? बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. 966522 किती? 4304. तर मित्रांनो, बॉडी वगैरे कालवडाची बघू शकता. पहिला रो कालवड आहे. 4 महिन्याचं गाभण आहे, तपासून देणार असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मोठ्या हाडाचं कालवड आहे मित्रांनो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बाळवणी.
बाळवणी. किती येताची काय? दुसऱ्या येताची काय? किती टाइम अजून हिला?
पार्टी दुधावचे.
दुधावर आहे. किती दूध चालू आहे?
10 लिटर दोन टायमा.
दोन टायमाला 10 लिटर. दाताला कसे?
जुळलं.
दाताला जुळले. किती किंमत सांगता याची?
40,000.
40,000. मोबाईल नंबर सांगा की.
9096.
9096 64 55 44.
64. 55 44.
आहे करगणी काळे.